ठाणे शहरात सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांविरोधात ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांच्या पुढाकाराने वर्तकनगर प्रभाग समिती कार्यालयाबाहेर आमरण उपोषण करण्यात आले. गेल्या अनेक दिवसांपासून ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामाचे पेव फुटले आहे. अशा बांधकामांमुळे टॅक्स भरणारे टॅक्स पेयर नागरिक मूलभूत गरजांपासून वंचित राहत आहे. शहरात वाहतूक कोंडी, पाणी समस्या यांसारख्या विविध समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चाललेल्या आहेत. या अनुषंगाने वर्तकनगर प्रभाग समिती कार्यालयाबाहेर ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमवेत आमरण उपोषण सुरू केलं आहे. तर दुसरीकडे याच परिसरातील हाकेच्या अंतरावरती असलेल्या अनधिकृत इमारतीच्या बांधकामांवरती ठाणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाच्या वतीने कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. या आंदोलनाविषयी ठाणे शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांनी या आंदोलनाबाबतची अधिक माहिती दिली आहे.
हे पहा, ही इमारत इकडे उभी राहिली आहे. ठाण्यात प्रचंड अनधिकृत बांधकामं सुरू आहे. या बांधकामांना वरदहस्त सत्ताधाऱ्यांचा आहे. महासभेमध्ये आम्ही सर्व पक्षीयांनी सर्वानुमते ठराव केलेला होता अनधिकृत बांधकामांची चौकशी करण्यासंदर्भात. त्या ठरावातील जी चौकशी लागली होती ती प्रलंबित आहेत, मात्र अनधिकृत बांधकामं कुठे थांबत नाहीत. ही अनधिकृत बांधकामं जोपर्यंत राजकीय वरदहस्त आहे आणि महापालिका प्रशासन सणातील भ्रष्टाचार आहे तोपर्यंत अनधिकृत बांधकामं थांबणार नाही. ही इमारत ग्राउंड फ्लोअर पासून आम्ही तक्रारी करतो, सात महिने झाले. सौरभ राव साहेबांना चार पत्र पाच पत्र दिली, मात्र तायडे असेल, इकडचे सहाय्यक आयुक्त असतील, यांनी अजिबात लक्ष दिलेलं नाही. शेवटी हे आंदोलन आम्हाला करावं लागतं. अनधिकृत बांधकाम ही इमारत जोपर्यंत जमीनदोस्त करणं होणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन असं चालू राहील.